दोनशे त्रेचाळीस आमदारांची यादी काल सादर केली. संयुक्त अरब अमिरातीमध्ये आजपासून दुबई एअर शो होणार असून यात भारतही आपल्या संरक्षण क्षमतेचं दर्शन घडवणार आहे. संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करणार आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या दुबई एअर शोमध्ये संजय सेठ भारतीय दालनाचं उद्घाटन करणार आहेत. या दालनात डीआरडीओ, हिंदुस्तान एरोनॉटिक्स यांचे स्टॉल्स असून भारत फोर्ज, टेक महिंद्रा यांच्यासह एकोणीस भारतीय कंपन्या स्वतंत्रपणे आपल्या क्षमतांचं प्रदर्शन घडवणार आहेत. याखेरीज पंधरा भारतीय स्टार्टअप्स आपली उत्पादनं सादर करणार आहेत. यावेळी होणाऱ्या हवाई प्रात्यक्षिकात सूर्यकिरण एरो एरोबॅटिक टीम आणि तेजससह भारतीय हवाई दल सहभागी होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.